रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव सालात काही महात्मा फुले समग्र वाङ्मय शासनातर्फे छापलं होत त्याची खरी किंमत खूप होती लोकांनी ते हो वाचावं म्हणून ते दहा रुपयाला त्यांनी सगळ्यांना विकलं एवढंच नाही तर मला त्यांनी जे आहे समता परिषदेला एक लाख रुपये दिले आणि सांगितलं त्यातून ही पुस्तक घ्या आणि सगळ्या देशात पाठवा आणि मी पाठवली हळूहळू प्रसार प्रसार जो आहे महात्मा यांचा देशभर झाला त्याच्यानंतर मी अनेक वर्ष प्रयत्न करतो रे छापा रे पुनर्मुद्रण करा परत करत नव्हते हो परंतु मला असं वाटतं एक दोन महिने झाले असा मी मुख्यमंत्र्यांकडे डायरेक्ट गेलो आणि त्यांना म्हटलं असं असं त्यांनी ताबडतोब दिलं की त्वरित छापण्यात यावे कारवाई कार्यवाही करा आणि माझ्या समोर त्यांनी ऑर्डर दिली आमदार चंद्रकांत पाटील यांनी त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष घातलं आणि ते पुस्तक छापून तयार झालं आमचे काही लोक म्हणत होते किंवा ठीक आहे शंभर रुपयाला तरी आम्हाला द्या चंद्रकांत पाटील यांनी साहित्य शंभर रुपये नाही पन्नास रुपयामध्ये पुस्तकं देणार आहे आणि ते ती पुस्तकं जे आहे त्याचं अनावरण कार्यक्रम उद्या इथे होतो आहे आपण सगळ्यांनी यावं पुस्तकं घ्यावी वाचावी म्हणजे महात्मा फुलांचं म्हणणं काय होतं सावित्री बाकीचं वरवर इतिहास आपल्याला कळतो आहे पण प्रत्यक्ष त्यांचं म्हणणं काय होतं हे आपल्याला कळत त्यावेळेची परिस्थिती ते संदर्भ बरेचशा आतापर्यंत आता बदललेले आहे परंतु ते त्यावेळेच्या संदर्भामध्ये त्यांना जे काही त्रास भोगावा लागले कष्ट घ्यावे लागले आणि प्रवाहाच्या विरुद्ध त्यांना पहून जावं लागलं हे सगळं जे आहे पर तुम्हाला ते पुस्तकातून कळेल माझी विनंती आहे आपण सगळ्यांनी हिंदी सिनेमा तुमा सुद्धा आयुष्यावर प्रकाश आंबेडकर आंदोलन करताय तुम्हाला तिने दृश्य महात्मा फुले पाहिजे त्याच्याबद्दल असं असं आहे की त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की साहेब अनेक अशा प्रकारच्या सिनेमामध्ये थोडीशी लिबर्टी घेतात जे नाही ते पण जरा जास्त करून क्षमत असतो असं दाखवतो पण त्यांचं म्हणणं असं आहे आम्ही आजी पाच लिबर्टी घेतलेली नाही धनंजय खिर यांनी पहिलं पुस्तक जे आहे स्वत स्वतंत्रपणे त्यांनी महात्मा फुल्यांवर लिहिलं इतिहास आणि इतर पुस्तक त्याच्यामध्ये जे जे आहे त्याचा अभ्यास करूनच आम्ही सगळं काही केलेलं आहे आम्ही जरा सुद्धा लिबर्टी घेतलेली नाही तर म्हणजे अशी लिबर्टी घेतात आणि पिक्चरमध्ये मध्ये जास्त कारण तो सिनेमाचा एक भाग आहे हो ठीक आहे तुम्ही लिबर्टी घेतलेली नाही ते आम्ही पुरावा देतो आणि एवढंच त्याचं त्यांनी मला सांगितलं की आम्हाला एकदा काय म्हणतात ना ते बोर्ड जे सेन्सर बोर्ड सेन्सर बोर्ड त्याची परमिशन मिळाली परत त्यांनी आमचा ट्रेनिंग मागितलं समिती नेऊन परत त्यांनी क्लिअर केलं मग आता करायला तर ते म्हणाले की आम्ही काही केलेलं नाही पुन्हा भावना दुखावतो असं नाही आणि मी त्या दिवशी सुद्धा नेहमी सांगते सांग आहे त्या वेळेचे जे काही कर्म ब्राह्मण असतील त्यांनी विरोध केला त्यांच्याबरोबर अंधश्रद्धेच्या आहारी गेलेल्या आमच्या लोकांनी सुद्धा विरोध केला त्यांना पण उलट पश्चिम तिकडे सुद्धा महात्मा ज्योतिराव फुलांना मदत करणारे भिडेवाडा देणारे भिडे ब्राह्मण होते धवळ होते परस्पर होते असे अनेक ब्राह्मण जे आहेत ते सुद्धा महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या बाजून लढत होते त्यांना मदत करत होते आणि ते कोणी शाळा बंद करायला येत होते त्यांच्यासाठी त्यावेळेला ब्राह्मण नसलेला खरा म्हणजे तो समाज अंधश्रद्धेमध्ये असेल पण त्यावेळेला लहुजी वस्ता साळवे हे आपल्या मातंग समाजाचे आपल्या व्यायामशाळेतले मल्लांना घेऊन उभे राहिले खबरदार काय शाळा कोणी बंद करू शकणार नाही म्हणजे दोन्ही बाजूला शिकले पण आहेत अंधश्रद्धेवाले पण आहेत इकडे पण आहेत तिकडे पण आहेत मला असं वाटतं की इतिहास हा इतिहास म्हणून मांडला गेला पाहिजे त्यावेळेचे संदर्भ बदलले असते त्यावेळेला ते केलं म्हणजे आता सगळे हे असं करतात असं नाही असं म्हणत नाही पण त्यावेळेला असं झालं होतं महिलांना शिक्षण देण्यासाठी काय त्रास झाला हे तिथे दाखवण्याचा तो प्रयत्न आहे मला काय त्याची काही माहिती नाही मी कालच त्यांच्या दिग्दर्शकांबरोबर बोललो ते काय त्यांचं काय म्हणतात मनोहर महादेव आणि प्रोड्युसर साहेब आम्ही सगळं जे आहे नियमाप्रमाणे केलेलं आहे पण त्याच्यामध्ये आम्ही काहीही कट करण्याचा काही प्रश्न येत पाहून घ्या काय सेन्सर बोर्डाने परमिशन दिली त्याच्यावरती सेन्सर बोर्डवर कोण काय म्हणतो हे मला काही म्हणायचं नाही दुसऱ्या काही प्रश्न नाही मला महात्मा पुढे वाढा फिडे वाढा काम पूर्ण झालं पाहिजे मला त्यांची पुस्तके छापण्यात आली पाहिजे वाटण्यात आली पाहिजे त्यांच्यावर पहिल्यांदाच हिंदी सिनेमा येतो पहिला मराठी सिनेमा काढला अत्रे यांनी त्याला राष्ट्रीय पारितोषक मिळालं मग अलीकडे जो सत्य शोधक सिनेमा सुद्धा अतिशय चांगला काय पण हिंदी मध्ये पहिल्यांदाच येतो मला असं वाटतं कोणी विरोध करू नये आणि देशात आणि देशात बाहेर सुद्धा तो प्रदर्शित होतोय आपण सगळ्यांनी त्याला आशीर्वाद दिला पाहिजे होतले म्हणून आपण त्याला प्रश्न शेतकऱ्यांची प्रदेश शेतकरी हे साखर पुढे आणि लग्न करतात असं त्यांनी केले तुम्हाला वाटतं का की शेतकऱ्यांच्या अशा पद्धतीनं निर्देशना झाली पाहिजे किंवा त्याची दर उडवली गेली पाहिजे इतका जबाबदार व्यक्ती त्यांना बघा त्यांच्या संदर्भात मला घरी मंडळ आहेत ना त्यांनी उत्तर दिलं की नो कॉमेंट पुढचा प्रश्न शरद पवार साहेबांचा उल्लेख केला की शरद पवारांनी एक असं म्हणजे की शरद पवारांची आहे मग काय शरद आहे शरद पवारांचा आशीर्वाद अजित हे बघा माझा भाग्य आहे की पंचवीस सत्तावीस वर्ष जे आहे मला बाळासाहेब ठाकरेंसारखा नेता मिळाला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली अगदी जवळून म्हटलं तर त्यांचा उज्वात संधी मिळाली नंतर त्याच्यानंतर शरद पवार साहेबांसारखा नेता भेटला त्यांच्या बरोबर का काम करण्याची संधी मिळते त्याच्यानंतर शरद पवार साहेबांसारखा नेता भेटला त्यांच्या बरोबर काम करण्याची संधी मिळाली दोघे नेते जे आहेत हे मोठे नेते आहेत त्या दोघांपासूनही आम्ही शिकलो आणि दोघे मला जे आहे आदरस्थानी आहे होय आम्ही आजपासून नाही आम्ही गेली पंचवीस तीस वर्षापासून जे आहे रामलीला मैदान दिल्ली असेल पटना मैदान गांधी मैदान पटण्याचं जयपूरचं असेल महाराष्ट्र हिंदुस्तानभर भर आम्ही सभा घेऊन सांगितल्या एक तर आम्हाला पूर्णपणे आमचं आरक्षण द्या प्रत्येक वेळेला आम्हाला कोर्टात हायकोर्टात सुप्रीम कोर्टात आता सुद्धा आमचं आरक्षण जे आहे नगरपालिका जिल्हा परिषदेची अडकून पडलेलं का काजेसने त्याच्यावर शिक्कामोर्तब केल्यानंतर तर एकदा ते तरी आहे करा आमची जनगणना त्याच्यासाठी दोन हजार दहा अकरा मध्ये सुद्धा आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो त्यावेळेला सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टाने विचारणे केली सरकारकडे सरकारनं आणि मग ते समीर भुजबळ खासदार होते त्यांनी प्रश्न मांडला तिथे त्यांना गोपीनाथराव मुंडे आणि इतर सर्व जाधव वगैरे जे जा, आहेत त्यांनी मदत केली प्रणब मुखर्जींनी त्यांना सांगितलं की आम्ही जनगणना करतो लोकसभेत सांगितले म्हणून मी केस मागे घेतले त्यांनी नंतर ती सेन्सस कमिशनर कडून करण्याऐवजी शहरातले ते युडी डिपार्टमेंटने करावी गावची हो कर जी ती हो करावी असं सगळं केलं तर म्हटलं काय होत होऊ द्या पण सेन्सन्स कमिशनरकडे कडे जे होते त्याच्यामध्ये खोट जर तुम्ही सांगितलं तर तुम्हाला दंड आहे तुरुंगाची शिक्षा आहे इथे काहीच नाही आहे पण ती सुद्धा जी आहे तो डाटा तो दोन दोन हजार सोळा साली आला सरकारकडे त्यावेळेला जेटली साहेबांनी सांगितलं की हा समाज जग देशातला अतिशय गरीब आहे त्यांना मदत करणं गरजेचं आहे पण त्यांनी काय केलं आकडा काही सांगितलं आणि त्यामुळे आता अजून ही अडचणी सुरू आहे मग एक तर जनगणना करा तरी नाही तर आमच्या आकड्यावर ठामपणे शिकतो म्हणून असं ज्या सरकारमध्ये आम्ही आहोत त्यांचे नसेल पण आम्ही आमच्या नेत्यांच्या आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाणार आहोत काय समता परिस्थितीचे ध्येय आहेत एक तर आम्हाला आमचं आरक्षण पूर्णपणे व्यवस्थित आहे आणि त्यांना वेगळ्याच करावं लागतं मला माहिती आहे माझ्याकडे होम डिपार्टमेंट मानणार आहे की विश्वासग्रह सुद्धा सरकार बांधत ती मुंबईत आहे आमची कुठे प्रत्येक ठिकाणी असते पण अशा लोकांना ज्या त्यांना नेलं पाहिजे त्यांना औषध पाणी दिलं पाहिजे आणि त्यांच्यामुळे आणखी काय सुधारणा करतील केली पाहिजे माणसां माणसासारखं वागवलं पाहिजे आपण जनावरांची सुद्धा पूजा अर्चा करून त्यांना जगवतो त्या माणसांना सुद्धा एवढंच एवढ वागवचा प्रश्न अजूनही मेळावा जो आहे तो अयोध्ये झालाय जिल्ह्यामध्ये काही काम घडले आरोप केला जातो त्याच्यामध्ये अर्थ नव्हते काम हॉस्पिटल मुख्यमंत्री या सर्व गोष्टीमध्ये लक्ष घालतात मंगेश बाबतीत सुद्धा लक्ष घालतात आणि कुंभमेळ्याच्या बाबतीत सुद्धा मंगेश्वर हॉस्पिटल संदर्भात एक आहे एक प्रकरण झालं मंगेश्वर हॉस्पिटलमध्ये एका महिन्याचा त्यानंतर आता म्हणले की मंगेशकर कुटुंब आहे मंगेशकर कुटुंब आणि टोळी आहे आता सध्या तरी मी त्याच्यावर जास्त भाष्य करणं बरोबर नाही का सरकारची कमिटी नेमले त्यांनी सुद्धा असा हे दिला की त्यांच्याकडे सदतीस कोटी रुपये शिल्लक आहे काय तरी असं काय ते आलं होतं आणि परत त्यांच्याकडे पैसे मागितले गेले ते केळकर म्हणून कोणत्या त्यांनी सुद्धा कबूल केलं की राहू केतू आले आणि त्यांनी त्यांच्या डोक्यात पोचले आणि ते लिहा आता काय राहू केतू आमच्या तर डोक्यात कधी येत नाही काय आता काय झालं काय ते सरकार आणि ते फक्त आहे महानगरपालिकेचे पण पैसे त्यांनी सुद्धा नोटीस आहेत परंतु हे उदाहरण आहे जे जे म्हणून हॉस्पिटल्स आहेत महाराष्ट्रातले नाही देशातली त्यांनी हे सगळ्यात लक्षात ठेवणं गरजेचं आहे डॉक्टर झाल्यानंतर पहिलाच त्यांना हा धडा असतो गरिबांची सेवा करणे मानवाची सेवा करणं काय ही त्यांचं पहिलं काम त्यांना शिकवलेलं आहे आता इथे जे आहे ते झालेली फार दुर्दैवी घटना आहे आणि त्याच्यावर निश्चितपणे कारवाई होते चला धन्यवाद झालं

कार्यक्रम राष्ट्रपती शंकर दयाजी शर्मा यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री साहेब यांच्या बरोबर इथे झाला मी त्याला मंत्र तेव्हापासून आणि त्याच्या अगोदर पासून अनेक लोक इथे येतात महात्मा फ्ले सावित्रीबाई प्रेम करणारे दर्शनासाठी जागा नाही कमी पडते समता परिषद तेव्हापासून अठ्ठावीस नोव्हेंबरला इथे समता पुरस्कार महात्मा फुलांच्या नावानं देणं आणि वंदन करणं हा कार्यक्रम आम्ही तर पण सभा घेण्यासाठी सुद्धा आजूबाजूला जागा नाहीये आम्ही कित्येक वर्ष प्रयत्न करतो की बाबा ही जागा द्या आम्हाला जागा द्या मोठी मला आनंद आहे इतर जे महापुरुष आहेत त्यांच्यासाठी हजार दोन हजार कोटीचे सुद्धा कार्यक्रम आपण करतो आणखीने आपण जाहीर करतो आहोत इथे शे दोनशे कोटीचं काम आहे हा महात्मा फुले सावित्रीबाई फुलांचा वाडा आणि महानगरपालिकेचं जे आहे सावित्रीबाई फुले त्यांनी तिथे जे काही त्यांच्या स्मृतीसाठी जे भवन बांधलेलं आहे त्याला जाण्यासाठी एक असा एक रस्ता केला की के हा एक कॅम्पस सरकार तयार होईल आणि आजूबाजूची जागा जर मोकळी झाली तर लोकांच्या गाड्या ठेवण्यासाठी लोकांना मिटिंग करण्यासाठी सभा घेण्यासाठी है जागा होईल जरा मोठा होईल याच्यासाठी आम्ही आज कित्येक वर्ष प्रयत्न करतो आहोत मग त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आल्या इथलं काही ते रिझर्वेशन असेल ते, ते चेंज करणं त्याच्यासाठी जे आहे नोटीस देणं ती सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणं इथून पासून आम्ही हळूहळू हळूहळू निपटतो आहोत त्याच्यानंतर जे आहे आता आपण पाहिलं की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केलं उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केलं ते आम्ही ताबडतोब दोनशे कोटी रुपये आपला देतो परंतु इथलं जे काही काम जे आहे आपण करून घ्या महानगरपालिकेला सांगितलं महानगरपालिकेमध्ये सुद्धा कमिशनर वगैरे जे आहेत भोसले वगैरे त्यांना सुद्धा करायचं आहे पैसे सुद्धा इकडे जे आले शंभर कोटी तर माझ्या मते जे आहेत ते आले सुद्धा पण इथले अधिकार ते पुढाकार घेऊन लोकांना अप्रोच करणं आणि त्यांची समजूत घालणं हे त्यांचं काम आहे आपण मोठे मोठे प्रोजेक्ट करतो मोठे मोठे रस्ते करतो आहोत पाचशे किलोमीटर चारशे किलोमीटर हजारो एकर जमीन आपण अक्वायर करतो लोकांचा विरोध आहे कोणी विरोध ना करत नाही असं नाही पण त्याची आपण समजूत काढतो त्यांचं जे काही कॉम्पन्सेशन जे आहे जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतो नेगोशिएशन करतो हातापाय पडतो आणि मग तिथून जे आहे त्यांनी जागा मोकळी करून आपण आपले प्रोजेक्ट पूर्ण करतो तुमच्या इथे सुद्धा मेट्रो आहे कुठे होते आहे काय काय परत आता आणखी काय रिंग रोड जोडणार आहे जागा तर लागणार की नाही कोणाचं तरी घर जाणार आहे जमीन जाणार पण तिथे जो स्पीड असतो कामाला तो स्पीड इकडे अजिबात नाही शून्य स्पीड आहे शेवटी मग मी काल भोसलेंना सांगितलं मी जातोय आज त्यांच्या घरामध्ये कार्यक्रम आहे म्हणून ते आले नाही ना ते येणार होते आणि त्यांनी सांगितले माझ्या अधिकाऱ्यांना पाठवतो ते आपल्याला सहकार्य करतील इथे अनेक लोक आहेत तिथे स्वतः होऊन आपली जागा द्यायला तयार आहे आपणच बघितलं होतं काही लोक म्हणतात आम्ही प्रयत्न करतो अरे आमची जागा घ्या पण अधिकारी सांगतात किती पैसे द्यायचे आम्हाला माहित नाही अजून हे पूर्ण झालं अजून ते फक्त टोलवा टोल चालू आहे पण शेवटी मला सांगावं लागलं की मी फारसा जे काही उपोषण वगैरे काय करत बसत नाही माझी वृत्ती आहे पण शेवटी मी सुद्धा एवढा आता थकून गेलो आहे ते असं वाटतं की ठीक आहे माझा तर शेवटचा उपाय जो आहे तर बसू मग इकडे येऊ काय आता जे काय अधिकारी आणि सरळ सरळ जे कोण लोक माझ्याकडे आले होते की आम्ही जागा तयार तयार आहे त्यांची आता समोरासमोर गाड खेळून दिली क्या ते आता मंडळी तीन वाजता महानगरपालिकेत जातील कागदपत्र घेऊन आणि त्यांच्या ज्या अॅक्शन प्रोसेस जे आहे ते पुढे सुरू आणि मला असं वाटतं की परमेश्वर फुलांच्या भाषेमध्ये नियती त्या सगळ्यांना सुगत देऊ तो निर्मित सगळ्यांना सुगत देऊ आणि काम व्हावं एक चांगलं स्वरूप असण्या उठण्याचं लोकांना येण्याचं प्राप्त व्हाव यासाठी आम्ही प्रयत्न करतो त्याला यश नावाची अपेक्षा प्रत्येक काम करण्यासाठी आंदोलन करावं लागते कालिके सातशे मित्रधिकारी कार्यालया समोर लागतात आता तुम्ही जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या काम करायला बाकी अधिकारी लक्ष त्यांचा प्रत्येक आंदोलनच करावं लागणार आता ते सरकारला विचारायचं सरकार मंदे, मंदे सरकार पक्षा पक्षा मी सरकारमध्ये म्हणजे जे आहेत इथे पालकमंत्री आहेत मंत्री आहेत ते उत्तर देतील ना शेवटी सरकारमध्ये म्हणजे सरकारी पक्ष जे आहेत एक पक्ष त्या पक्षामधला एक आमदार आहे म्हणून मी सांगतो की मला आता उपोषण करायला बसायला सुद्धा आता मी मोकळा आहे बाकीच्या जबाबदारी असतात पण थोडीशी अडचण होते हे बघा आता उद्यापासून त्यांनी सांगितलं की आठ दिवसामध्ये आम्ही बरेचसे जे स्वतःहून लोक येत आहेत त्यांचा प्रश्न जो आहे मार्गे लावतो आणि त्याच्यानंतर बाकीच्या ठिकाणी ते अप्रोच होतात तर देऊया त्यांना आणखीन एक संधी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री याच्यामध्ये रस येत आहेत ऑर्डर पास करतात पैसे पास करतायत पूर्णपणे मदत करतायत मुख्यमंत्री पण करतायत उपमुख्यमंत्री पण इथे अधिकारी आणि कमिशनर स्वतः म्हणतात काय आम्हाला करायचं होतं अधिकाऱ्यांच काय अडचण काय मला कळलं नाही कुठला अर्थ येतो तर ते समजून घ्यायला पण इथे आलो होतो आणि उद्या पवार साहेबांनी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव सालात काही मला असं वाटत महात्मा फुले समग्र वाङ्मय शासनातर्फे